नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, महिला व बालविकास विभागाची भरती जी की सुरू आहे तिची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे आणि तुम्ही तुमचा फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार स्कोअरसुद्धा चेक केलेला असेलच. यामध्ये आता बरेच आपल्याला कमेंट्स आलेले आहेत, त्या म्हणजे अंतिम निकाल कधी लागणार आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट कधी लागणार आहे, त्यानंतर कटऑफ किती असेल, त्यासोबतच एकूण फॉर्म किती आले. तर पहा मित्रांनो, आतापर्यंत ह्या कमेंट्स येत होत्या आणि आता टेलिग्रामवर मेसेजसुद्धा यायला लागलेले आहेत की एकूण फॉर्म किती आले, या या पदासाठी फॉर्म किती आले, अंतिम निकाल कधी लागेल, कट ऑफ कधी लागणार आहे, सेकंड आन्सर की कधीपर्यंत येईल. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बाबींबाबत डिस्कशन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा आगामी काळातील नवीन अपडेट असो ती तुमच्याकडून मिस होणार नाही. इथे पहा मित्रांनो, आपण आता संदर्भ घेतोय तो म्हणजे सर्वात पहिला जो प्रश्न आहे आणि आता वारंवार जे प्रश्न उमेदवारांना पडत आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय विचारलं जात आहे की एकूण फॉर्म किती आले. हा जो प्रश्न आहे तो प्रत्येकाला पडलेला आहे, कारण की जेवढे फॉर्म जास्त तेवढे कॉम्पिटिशन जास्त, जेवढे फॉर्म कमी तेवढे कॉम्पिटिशन कमी, असा कल हा विद्यार्थ्यांचा आपल्याला दिसतो. इथे पहा, हे जे आहे ते रेफरन्ससाठी घेतलेलं आहे आपण. हा आहे BMCचा वेळापत्रक. BMCचं हे वेळापत्रक आहे किंवा त्यांनी जे नॉर्मलायझेशन केलेलं होतं, नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर जी काही लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली त्यामध्ये प्रत्येक शिफ्टला उमेदवार किती उपलब्ध होते, निरीक्षक या पदाचा हा निकाल आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 2 डिसेंबरची तिसरी शिफ्ट होती त्याला 4000 विद्यार्थी प्रेझेंट होते. त्यानंतर 3 डिसेंबरची जी शिफ्ट होती त्याला 4280 विद्यार्थी प्रेझेंट होते. त्यानंतर 4423 विद्यार्थी प्रेझेंट होते. आता हे झालं BMCचं, म्हणजे इथे प्रत्येक शिफ्टमध्ये उमेदवार किती हजर आहेत, 4000 किंवा त्याच्या आसपास आपल्याला हजर दिसतात. नंतर जर तुम्ही आरोग्य विभागाचं पाहिलं तिथंही आपल्याला 6000च्या आसपास विद्यार्थी प्रेझेंट दिसलेले होते. किती, 6000च्या आसपास. म्हणून आणखी इतरही काही परीक्षा पाहिल्या तुम्ही तर तिथे आपल्याला 5000 कॅन्डिडेट हे प्रत्येक शिफ्टला प्रेझेंट दिसतात. म्हणजे एक शिफ्ट जी आहे ती एका दिवसामध्ये एक शिफ्ट जर आपण पकडली एका दिवसामधली तर 4000 ते 6000 याच्या दरम्यान आपल्याला विद्यार्थी त्या ठिकाणी हजेरी लावताना दिसतात. 3 शिफ्ट जर आपण पकडल्या एका दिवसाच्या तर टोटल एका दिवसामध्ये 15,000च्या आसपास कॅन्डिडेट आपल्याला परीक्षा देताना दिसतात. आता हे आपण कशासाठी बघतोय, हे यासाठी पाहतोय की महिला व बालविकास विभागामध्ये किती अर्ज आलेले असू शकतात किंवा किती उमेदवारांनी परीक्षा दिली असू शकते याचा एक अंदाज आपण यावरून बांधू शकतो. एक्झॅक्ट जो आकडा आहे म्हणजे एकदम फॅक्च्युअल जो डाटा आहे तो आपल्याला RTI नंतरच कळणार आहे. RTIचा जेव्हा किंवा रिप्लाय येईल त्यावेळेसच आपल्याला समजणार आहे की प्रत्येक पदासाठी आणि जे काही जेवढी भरती आलेली आहे संपूर्ण पदांसाठी देखील किती अर्ज आले याची माहिती आपल्याला RTIद्वारे विभागच देऊ शकते डिटेलमध्ये आणि ॲक्च्युअलमध्ये. पण सध्या आपण फक्त अंदाज बांधू शकतो, कारण की अजून RTIचा रिप्लाय आलेला नाही. ज्यावेळेस RTIचा रिप्लाय वगैरे येईल त्यावेळेस आपल्याला कळून जाईल की कोणत्या पदासाठी किती अर्ज आले. इथे पहा, आता यावरून एक तुम्हाला अंदाज आलेला आहे की विद्यार्थी जे प्रेझेंट असतात शिफ्टला ते 4000 ते 6000 याच्या दरम्यान असू शकतात, त्याच्यापेक्षा जास्तही असतील काही, म्हणजे सांगता येत नाही की त्याच्यापेक्षा जास्तही उमेदवार प्रेझेंट असू शकतात किंवा त्याच्यापेक्षा कमी असू शकतात. पण जनरली जर आपण ॲव्हरेज पकडला तर तो आपला ॲव्हरेज येतो 4000पेक्षा जास्त आणि 6000पेक्षा कमी, म्हणजे आपण 5000 अशी पकडून चालू. आता तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केलेला आहे इथे पहा, इथे हे जे वेळापत्रक आहे ते आपलं महिला व बाल विकासाचं वेळापत्रक आहे. यावरून आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की किती विद्यार्थी आपण ज्या पदासाठी परीक्षा दिली त्या पदासाठी प्रेझेंट असतील. दुसरं असं की नॉर्मलायझेशन कोणत्या पदांचं होणार आहे त्याचीही माहिती आपल्याला या वेळापत्रकावरून दिसते. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर परिवीक्षा अधिकारी आहे 1, 2, 3 आणि 4, त्यानंतर 5, 6, 7, 8 आणि 9, एकूण 9 शिफ्टमध्ये परिवीक्षा अधिकारीची परीक्षा झालेली आहे. किती शिफ्टमध्ये झालेली आहे? एकूण 9 शिफ्टमध्ये. आता जर इथे तुम्ही प्रत्येक शिफ्टला 5000 विद्यार्थी जर प्रेझेंटचा अनुमान तुम्ही धरला तर या ठिकाणी 9 5 45 म्हणजेच आपल्याला 45,000 किंवा 50,000च्या आसपास विद्यार्थी परिवीक्षा अधिकारीसाठी उपस्थित राहिल्याचा एक अंदाज आपण वर्तवू शकतो. म्हणजे 40 ते 50 धरू शकता तुम्ही, 40 ते 50 हजाराच्या दरम्यान या ठिकाणी विद्यार्थी परिवीक्षा अधिकारीसाठी उपस्थित असतील असा एक अंदाज बांधू शकतो. तर पहा, आपण हे एका पदासाठी पाहिलं, याचप्रमाणे तुम्ही इतर पदांसाठी देखील असा एक अंदाज बांधू शकता. ही ॲक्च्युअल माहिती नाही, हा फक्त एक अंदाज आहे. गेल्या काही वर्षामध्ये किंवा काही महिन्यामध्ये ज्या काही परीक्षा झाल्या, जे काही विद्यार्थी त्या ठिकाणी प्रेझेंट होते त्याच्यावरून आपण हा अंदाज काढलेला आहे की 40 ते 50 हजार विद्यार्थी या ठिकाणी परिवीक्षा अधिकाऱ्याच्या परीक्षेला बसलेले असतील. नंतर पहा मित्रांनो, कारण की अब्सेंटी किती आहे त्यावरही प्रेझेंटी मॅटर करते. फक्त फॉर्म किती आले त्याला अर्थ नाही आहे, प्रेझेंटी किती आहे त्याला देखील अर्थ आहे. कारण की आता समाज कल्याण विभागाची परीक्षा सुरू आहे, जवळपास आता परीक्षा आटपत आली, तर त्यामध्ये 30%च्या आसपास अब्सेंटी आहे, म्हणजे 70% उमेदवारच प्रेझेंट आहेत, 30% उमेदवार अब्सेंटी दर्शवत आहेत. त्यामुळे फॉर्म किती आले तेही महत्त्वाचं आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, कारण की ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलीच नाही ते त्या ठिकाणी कॉम्पिटिशनसाठी ग्राह्य धरण्यात येत नाही, त्यांना आपण पकडू शकत नाही. ज्यांनी परीक्षा दिली तेच आपण कॉम्पिटिशनमध्ये त्याच कॅन्डिडेटला कन्सिडर करू शकतो. तर पहा, हे झालं एक आपल्या फॉर्म संदर्भात. असं तुम्ही इतर जे शिफ्ट आहे ते शिफ्टवरून गुन्हेला 5 करून किती फॉर्म आलेले असू शकतात किंवा किती हजार विद्यार्थी त्या ठिकाणी प्रेझेंट असू शकतात याचा एक अंदाज घेऊ शकता. दुसरं महत्त्वाचं की नॉर्मलायझेशन कोणाचं होणार आहे, तर पहा मित्रांनो, नॉर्मलायझेशन त्या पदाचं होणार आहे ज्या पदांची परीक्षा एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पार पडली. आता परीक्षा अधिकाऱ्याची 9 शिफ्टमध्ये परीक्षा झाली तर 100% याचं नॉर्मलायझेशन होणार आहे. आता ते किती मार्कांचं होईल, तर कमीत कमी 1 पासूनही सुरुवात होऊ शकते आणि जास्तीत जास्त 10 मार्कांपर्यंतचं नॉर्मलायझेशन आपल्याला दिसू शकते. आता काही जण म्हणतील की या पदाची जी शिफ्ट आहे त्या जास्त आहेत, त्यामुळे नॉर्मलायझेशनची तफावतसुद्धा जास्त असू शकते. जसं की BMCमध्ये 30 ते 35 मार्कांपर्यंतचं नॉर्मलायझेशन झालं आणि 20 ते 25 मार्क विद्यार्थ्यांचे कमी झाले, म्हणजे 30-35 काही विद्यार्थ्यांचे वाढले, काही विद्यार्थ्यांचे 20 पर्यंतचे मार्क कमी झाले, म्हणजे जवळपास 50 ते 60 मार्कांची तफावत आपल्याला त्यामध्ये दिसून येते. तफावत कशी, तर 100 मार्क एखाद्या विद्यार्थ्याला असतील, त्याचे जर 25 मार्क्स कमी झाले तर तो कॅन्डिडेट सरळ येतो 75वर आणि दुसरा एखादा कॅन्डिडेट जो 100 मार्क्सवर आहे त्याचे जर 35 मार्क्स वाढले तर तो जातो 135वर. म्हणजे तुम्ही यातला डिफरन्स पाहू शकता, जवळपास 60 मार्कांचा डिफरन्स आहे. तर अशा पद्धतीने याचा परिणाम कशावर होतो? याचा परिणाम रिझल्टवर हमखास होणार आहे. म्हणूनच तुमचं जे नॉर्मलायझेशन आहे ते होणार आहे, जेवढ्या जास्त शिफ्ट तेवढं जास्त मार्कांची तफावत या ठिकाणी दिसू शकते. तर परीक्षा अधिकाऱ्याचं नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यानंतर जे काही असे पद आहेत ज्यांची परीक्षा एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पार पडली त्यांचं नॉर्मलायझेशन इथे होतं. तर हे जे वेळापत्रक आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता की जे जे पदं एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये होतील त्यांचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि ज्या पदांची परीक्षा फक्त एकाच शिफ्टमध्ये एकाच सोबत पार पडेल त्यांचं नॉर्मलायझेशन होणार नाही. तर ही झाली नॉर्मलायझेशनच्या संदर्भातील महत्त्वाची बाब. त्यानंतर पहा मित्रांनो, आता बोलूया आपण सेकंड रिस्पॉन्स शीट संदर्भात. तुमची पहिली रिस्पॉन्स शीट लागलेली आहे. पहिल्या रिस्पॉन्स शीटवर आक्षेप घेण्यासाठी त्यांनी लिंक ओपन करून दिली होती, पण लिंक ओपन करून देताना आता काही जण म्हणताय की याला 2 महिने लागणार आहे की 3 महिने लागणार आहे, तर जास्त कालावधी तुमच्या सेकंड रिस्पॉन्स शीटला लागणार नाही. जवळपास एका महिन्यामध्येच तुमची ही सेकंड रिस्पॉन्स शीट येण्याचे चान्सेस आहे. आता पाहूया आपण नोटीसमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जी आहे ती नोटीस त्यांच्यामार्फत काढण्यात आली होती. प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगितलेलं होतं की 45 परीक्षा केंद्रांवर 10 ते 13 आणि 17 रोजी विविध सत्रांमध्ये परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आता इथे सदर परीक्षेच्या अनुषंगाने प्रश्नपत्रिका किंवा उत्तर तालिकेबाबत आक्षेप असल्यास उमेदवारांनी असे आक्षेप केवळ ऑनलाईन पद्धतीने आवश्यक कागदपत्रांसह 8/3/25 ते 8/3/25 या दरम्यान करावे. 8/3/25 नंतर कोणत्याही स्वरूपाचे आक्षेप स्वीकारण्यात येणार नाहीत. म्हणजे 8 मार्च 2025 पर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे होते, त्यानंतर कुठल्याही प्रकारचा आक्षेप किंवा ऑब्जेक्शन ग्राह्य धरणार नाही अशी माहिती विभागाकडून आपल्याला देण्यात आलेली होती. नंतर आता इथून तुम्ही काउंटडाऊन स्टार्ट करू शकता तो तुमच्या सेकंड रिस्पॉन्स शीटचा. तर जवळपास एक महिना जरी पकडला तुम्ही तरी देखील 8 एप्रिलच्या आत तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट दिसू शकते. किती तारखेपर्यंत? 8 एप्रिलच्या आतच तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट दिसण्याची शक्यता आहे. आता हा अंदाज आपण कशावरून काढला आहे, तर गेल्या काही काळामध्ये मग ती तलाठी भरती असो, आरोग्य विभागाची भरती असो, नगर परिषदेची भरती असो, ह्या ज्या भरत्या आहेत ह्या भरत्याच्या ज्या काही सेकंड रिस्पॉन्स शीट लागलेल्या आहेत त्यांचा कालावधी एक महिन्याच्या आसपासच आपल्याला दिसून येतो. काही 20 दिवसातच लागल्या, काहीला 25 दिवस लागले, काहीला 28 दिवस लागले, तर काहीला 35 दिवसांचा कालावधी लागलेला आहे. तर याच्यावरून जर तुम्ही जवळपास अंदाज काढला तर एका महिन्याच्या आसपासच तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट ही दिसू शकते. आता अंतिम निकाल कधी लागणार आहे, तर तुमचा जो अंतिम निकाल आहे सध्या पहा, सध्या फक्त तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, त्यामध्ये तुमचे मार्क्स हे बदलतीलच. काही जण म्हणताय की आमचे मार्क्स बदलणार आहेत किंवा नाही, तर नक्कीच जे काही प्रश्न रद्द होतील, अगोदर रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क देण्यात येत होते, पण BMCला आपण पाहिलेलं आहे की जे प्रश्न रद्द करण्यात आले त्यांचे मार्क्स उमेदवारांना मिळाले नाही आणि त्याबद्दल त्यांनी काही सांगितलेलं नाही की जे प्रश्न रद्द झाले त्यांचे मार्क दिले किंवा नाही दिले, त्याबद्दल सुद्धा अजून स्पष्टता आलेली नाही. तर एक गोष्ट झाली ती. दुसरं म्हणजे असं की जर पर्याय बदलले, काही प्रश्नांची उत्तरेही बदलू शकतात आणि ते उत्तरे जर बदलले, तुम्ही जर तो प्रश्न सोडवलेला असेल, तो तुमचा योग्य असेल तर तो त्या ठिकाणी मार्क्स कमी होईल आणि जर तुमचा प्रश्न चुकीचा असेल आणि प्रश्नपत्रिकेत बदल झाल्यानंतर तो जर बरोबर आला तर तुमचे मार्क्स वाढतील. हे झाली दुसरी बाब. तिसरं म्हणजे नॉर्मलायझेशनने सुद्धा तुमच्या मार्क्समध्ये फरक पडणार आहे. म्हणून सध्या जे फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार तुमचा स्कोअर आहे त्यामध्ये बदल होईल. आता जो काही कट ऑफचा अंदाज आहे तोही आपण सांगणारच आहोत, कारण की कट ऑफ जो आहे तो आपण फर्स्ट आन्सर कीनुसार वर्तवू शकतो. प्रत्येकाचा अंदाज हा कट ऑफचा वेगवेगळा असू शकतो. मी जो काही सांगितलेला आहे तो माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला कट ऑफबद्दल काय वाटतं, किती मार्क्सवर लागू शकतो आणि हा जो कट ऑफ आहे हा विदाऊट नॉर्मलायझेशन आहे. नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरच किती विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढतात किंवा किती कमी होतात त्यावर हा अंतिम कट ऑफ डिपेंडंट राहील. आता पहा, पहिले सध्या लागलेली आहे तुमची फर्स्ट आन्सर की, त्यानंतर लागेल आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट, त्यानंतर लागणार आहे तुमची मेरिट लिस्ट, मेरिट लिस्ट नंतर लागणार आहे तात्पुरती निवड यादी म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट, त्यानंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मग लागणार आहे फायनल लिस्ट. तर याला जवळपास 3 महिन्यांचा कालावधी तुम्ही पकडू शकता फायनल लिस्टपर्यंत, कारण की अजून मेरिट लिस्ट आलेली नाही. अगोदर सेकंड रिस्पॉन्स शीट लगेच मेरिट लिस्ट येणार आहे, त्यानंतर तात्पुरती निवड यादी येणार आहे, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे काही वेळापत्रक आहे किंवा विभागाद्वारे हा जो तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम आहे तो जाहीर करण्यात येईल आणि त्यानंतर जे काही उमेदवार या ठिकाणी पात्र ठरतील त्यांची फायनल सिलेक्शन लिस्ट लागणार आहे. तर अशी राहणार आहे तुमची पुढची प्रोसेस. आता पाहूया आपण अंदाजित कट ऑफ काय असू शकतो. तर पहा मित्रांनो, कट ऑफ जो आहे तो आपण सध्या फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार या ठिकाणी अंदाज वर्तवत आहोत. यापेक्षा कट ऑफ हा कमी लागू शकतो आणि याच्यापेक्षा जास्तही लागू शकतो. सर्वस्वी डिपेंड आहे ते म्हणजे नॉर्मलायझेशनवर आणि कॉम्पिटिशन कशी आहे त्यावर. तर पहा, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ सर्वसाधारणसाठी आपण सांगत आहोत तो 160 ते 162 या दरम्यान लागण्याची शक्यता आहे, म्हणजे 80 ते 81 प्रश्नांपर्यंत एक अंदाज आपण या ठिकाणी वर्तवत आहोत आणि हा जो आहे इतका कट ऑफ लागण्याची शक्यता आहे ओपन कॅटेगरीचा. आता यामध्ये काही महिला असतील तर त्यांचा कट ऑफ तुम्ही 10 मार्क्स कमी पकडू शकता. दुसरं म्हणजे जे प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, माजी सैनिक आहेत किंवा समांतर आरक्षणामधले ज्या काही इतर कॅटेगरी आहेत त्यांचा कट ऑफ हा महिलांपेक्षाही कमी जात असतो. नंतर पहा, दुसरी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर ती आहे OBC. याचा कट ऑफ हा 154 ते 158 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा, EWS जर आपण पाहिलं तो सुद्धा आपल्याला OBC प्रमाणेच 154 ते 158 या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. नंतर पहा, SEBC जर आपण पाहिलं तर 154 ते 158 या दरम्यानच राहू शकतो. ST category जर पाहिलं तर याचा कट ऑफ आपल्याला जरा कमी जाताना दिसतो, तो म्हणजे 148 ते 150 या दरम्यान ST कॅटेगरीचा कट ऑफ हा राहू शकतो. नंतर पहा, SC category जर आपण पाहिलं तर 150 ते 152 या दरम्यान आपल्याला SC category दिसू शकते. नंतर SBC जर कॅटेगरी पाहिलं तर 156 ते 160 या दरम्यान SBC कॅटेगरीचा कट ऑफ राहू शकतो. आणि सर्वात शेवटी NT category जर आपण पाहिल्या तर 152 ते 156 यामध्ये जवळपास NTच्या सर्व कॅटेगरीचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. महिला वर्ग जे आहे ते याच्यापेक्षा 10 मार्क्स कमी आणि जे काही समांतर आरक्षणामधल्या कॅटेगरी आहेत म्हणजे माजी सैनिक असो, प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो किंवा स्पोर्ट पर्सन असो, तर त्यांचा कट ऑफ हा महिलांपेक्षाही कमी जाऊ शकतो. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी हा जो आहे तो कट ऑफचा अंदाज आपण वर्तवलेला आहे. तुम्हाला फॉर्म एकूण किती आले हे कसं चेक करायचं किंवा त्याचा अंदाज कसा घ्यायचा ते देखील माहिती आपण मागील ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्याच्या आधारावर पाहिली. त्यानंतर तुमचा रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतो त्याचंही उत्तर देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तरी तुमचे आणखी काही प्रश्न असतील किंवा डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यालाही जॉईन होऊ शकता. म्हणजे ज्या काही छोट्या मोठ्या एक्झामच्या अपडेट आहेत त्या तुम्हाला मिळत राहतील. आणखी जर काही तुमचे डाऊट्स असतील, नवीन प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तुम्हाला महिला व बालविकासमध्ये पहिल्या आन्सर कीनुसार स्कोर किती आला आहे आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे तेही तुम्ही खाली मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.